नमस्कार. मराठी विश्वातील एका 30 वर्षीय अभिनेत्याचा रस्ते अपघातात निधन झालं आहे. मित्रांनो, पुण्यातील नवले पुलाजवळ झालेल्या भीषण अपघातात अभिनेता धनंजय कोळी याच्यासह 9 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. 2 ट्रकच्या मधोमध अडकल्याने आग लागली आणि 5 जण होरपळले. धनंजयच्या 3 महिन्याच्या मुलाने पितृछत्र कायमचे गमावल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. धनंजय कोळी यांच्या घरी 3 महिन्यांपूर्वी चिमुकल्या लेकराचं आगमन झालं होतं. आता या 3 महिन्याच्या चिमुकल्याच्या डोक्यावरील बापाचं छत्र कायमचं हरपलं आहे. अपघात झाला तेव्हा त्याची पत्नी आणि मुलगा लातूर येथे होते. धनंजय याने काही नाटकांमध्ये देखील भूमिका साकारल्या होत्या. या अपघातात 9 जणांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली असून एक उभरता तारा मराठी सृष्टीने कायमचा गमावला आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TV तर्फे या सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.